हाथ जिनमें हो जुनू कटते नहीं तलवार से, सर जो उठ जाते हैं वो झुकते नहीं ललकार से. शायर बिस्मिल अझीमाबादी यांनी लिहिलेला हा शेर भारताच्या त्या सर्व सशस्त्र क्रांतिकारकांना समर्पित आहे ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं. आजच्या पिढीने कदाचित HSRA हे नाव क्वचितच ऐकलं असावं. HSRA म्हणजे Hindustan सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. ही संघटना आधी HRA होती. यांचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे सशस्त्र क्रांतीच्या जोरावर भारताला स्वातंत्र्य मिळवून देणं. HRAच्या क्रांतिकारकांची विचारसरणी खऱ्या अर्थाने नाविन्यपूर्ण होती. पण देश स्वतंत्र झाल्यानंतरही 70च्या दशकापर्यंत HRAच्या क्रांतिकारकांना सरफिरे नौजवान असंच म्हटलं जात होतं. मात्र त्यांच्या क्रांतीचा मूळ गाभा जाणून घेण्याचा प्रयत्न कोणीच केला नाही. काकोरीच्या घटनेनंतर HRAचं रूपांतर भगत सिंग यांनी HSRA मध्ये केलं होतं. 8 वर्ष ब्रिटिश साम्राज्याला हादरवून सोडणाऱ्या HSRA बद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. HRAची स्थापना ऑक्टोबर 1924 रोजी Sachindra Nath Sanyal यांनी केली होती. एक स्वतंत्र सार्वभौम आणि प्रजासत्ताक राष्ट्र स्थापित करणं, नागरिकांना त्यांचे मताधिकार हक्क मिळवून देणं, समाजातील शोषित वर्गाला उभारी देणं इत्यादी या संघटनेचे उद्देश होते. रशियाच्या बोल्शेविक क्रांतीकडून प्रभावित होऊन सर्व क्रांतिकारक देशभरात क्रांतीच्या मशाली पेटवण्याचं कार्य करत होते. Ram Prasad Bismil, राजेंद्रनाथ लाहिरी, सान्याल बाबू, Ashfaqulla Khan, रवींद्र मोहन, योगेशचंद्र चॅटर्जी असे अनेक क्रांतिकारक या संघटनेचे नेतृत्व करत होते. HRA पूर्वी अजून एक संघटना होती जिने ब्रिटिशांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला होता, ती म्हणजे गदर पार्टी. पण अंतर्गत फितुरीमुळे या संघटनेची योजना फसली आणि क्रांतिकारकांना फाशीची शिक्षा झाली. ब्रिटिशांच्या तावडीतून निसटलेले गदर पार्टीचे मेंबर Sachindra Nath Sanyal यांनीच नंतर HRA उभारली. संघटनेतील आणखी एक क्रांतिकारक प्रणवेश चॅटर्जी यांनी chandrashekhar azad यांच्याकडे HRA मध्ये सामील होण्याचा प्रस्ताव मांडला आणि आजाद यांच्या येण्याने HRAला आणखी बळ मिळालं. संघटनेच्या सदस्यांची संख्या वाढवण्यासाठी आजाद यांनी आपला बहुरूपी अवतार धारण करण्याचं ठरवलं. ते ब्राह्मण, साधू आणि इतर वेश परिधान करून अनेक गावखेड्यांमध्ये जाऊन युवकांचे विचार जाणून घेत होते आणि त्यांना संघटनेत सामील होण्याचं आवाहन करत होते. संघटना वाढवायची असेल तर त्यासाठी आर्थिक बळ वाढवणं गरजेचं होतं. यासाठी सरकारी खजिन्याची लूट करून संघटनेला लागणारं साहित्य आणि शस्त्र आणण्याचा निर्णय क्रांतिकारकांकडून घेण्यात आला. यावेळी बिस्मिल यांनी काकोरी येथे सरकारी खजिना लुटण्याची योजना बनवली. योजनेत बिस्मिल, आजाद, अशफाक, राजेंद्रनाथ, सान्याल बाबू, मन्मथनाथ गुप्ता, बनवारीलाल, मुकुंदीलाल, मुरारीलाल आणि केशव चक्रवर्ती हे क्रांतिकारी सामील होते. लूट करण्यामागचे धोरण हेच होतं की हा सगळा पैसा Hindustan चाच आहे, त्यामुळे आपलाच पैसा वापरून या ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढा उभारणं हेच त्यांचं ध्येय होतं. यानंतर तो दिवस आला, 9 ऑगस्ट 1925. मुरादाबादहून येणाऱ्या 8 डाऊन पॅसेंजरला काकोरी स्थानकाच्या आउटर सिग्नलवर थांबून लूट करून घ्यावी अशी योजना ठरली. योजनेप्रमाणे क्रांतिकारकांनी सगळा खजिना लुटून नेला.
काकोरी लुटीची जोरदार चपराक बसल्यानंतर ब्रिटिश सरकारने सर्व क्रांतिकारकांचा शोध घेण्यासाठी उत्तर प्रदेशच्या म्हणजे त्यावेळच्या युनायटेड प्रोव्हिन्सच्या प्रत्येक नाक्यावर कडक पहारा बसवला. अखेर नेहमीप्रमाणे कोणाच्याही हाती न येणारे आजाद सोडून सर्व क्रांतिकारक पकडले गेले. बिस्मिल, अशफाक, रोशन सिंग आणि लाहिरी यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि इतर क्रांतिकारकांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली. बिस्मिल जबरदस्त शायर होते. तुरुंगात असताना त्यांनी लिहिलं होतं, होश में आ जाओ बुलबुलो, अब चमन खतरे में है. हा त्यावेळच्या देशवासियांसाठी एक संदेश होता. स्वातंत्र्यासाठी आपले प्रयत्न असेच फोल ठरत गेले तर उद्याची पिढी स्वातंत्र्याची पहाट पाहू शकणार नाही, तर गुलामीच्या साखळदंडातच कैद राहील, असं बिस्मिल म्हणाले होते. HRA पूर्णपणे दुबळी झाली होती. आजाद कुठे, कसे आणि कोणत्या वेशात होते कोणास ठाऊक नव्हतं. भगत सिंग, sukhdev आणि भगवतीचरण वोहरा हे काकोरी घटनेच्या आधीच HRA मध्ये सामील झाले होते. त्यामुळे संघटना सांभाळण्यासाठी आता भगतसिंगच्या प्रेरक विचारांचीच गरज होती. भगतसिंग यांच्या विचारांमध्ये एक चिकित्सक वृत्ती होती. त्यांच्या विचारांमधून राष्ट्रवादी कार्य करण्याचे एक वेगळेपण दिसून आलं होतं. देशाला स्वतंत्र करण्याची जबाबदारी देशातील तरुणांची आहे असे ते नेहमी म्हणायचे. इटलीचं स्वातंत्र्य, जपान आणि पोलंडमधलं बंड, तुर्कस्तान आणि रशियन क्रांती ही तरुणांनीच घडवून आणली होती. 1857च्या उठावात तरुणांनीच मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. त्यामुळे देशात परिवर्तन घडवायचं असेल तर स्वातंत्र्य चळवळींमध्ये तरुणांचीच भूमिका महत्त्वाची आहे असं भगतसिंग यांना वाटायचं. 8 आणि 9 सप्टेंबर 1928 रोजी भगतसिंग यांनी दिल्लीच्या फिरोजशाह कोटला येथे एक गुप्त बैठक घेतली होती. या बैठकीत सर्वांच्या संमतीने संघटनेचं नाव भगतसिंग यांनी Hindustan सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन असं केलं. त्यामध्ये सोशालिस्ट म्हणजे समाजवादी हा शब्द जोडला. यावेळी आजाद, भगतसिंग, sukhdev, सोहनसिंग जोश, भगवतीचरण वोहरा, शिववर्मा, rajguru, बटुकेश्वर दत्त, विजयकुमार सिन्हा, जयदेव कपूर, यशपाल अशा क्रांतिकारकांनी संघटनेचं कार्य सुरू ठेवलं. सायमन कमिशनचा विरोध करण्यासाठी lala lajpatrai यांच्या नेतृत्वात लाहोर येथे आंदोलन करण्यात आलं. मुळात या कमिशनमध्ये एकाही भारतीय व्यक्तीचा समावेश नव्हता, त्यामुळे भारतीयांनी यावर बहिष्कार टाकला होता. मात्र ब्रिटिशांनी चढवलेल्या लाठी हल्ल्यात लालाजींचा मृत्यू झाला. याच मृत्यूचा सूड उगवण्यासाठी भगतसिंग, sukhdev, आजाद, rajguru आणि जयगोपाल यांनी व्यूहरचना आखून स्कॉट या पोलीस अधिकाऱ्याला ठार मारण्याची योजना बनवली. मात्र स्कॉटच्या जागी चुकून JP Saunders हा अधिकारी मारला गेला. 1929 साली भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी संसदेत बॉम्ब हल्ला केला. ब्रिटिश सरकारद्वारे बळजबरीने लादण्यात येणाऱ्या पब्लिक सेफ्टी बिल आणि ट्रेड डिस्प्यूट बिल याचा विरोध करण्यासाठी कोणालाही नुकसान न पोहोचवता त्यांनी संसदेत बॉम्ब फोडला होता. यावेळी त्यांनी जोरदार इंकलाब जिंदाबाद अशा घोषणा देऊन बहिऱ्या ब्रिटिशांचं दालन धमाक्याने दणाणून सोडलं होतं. भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी त्याचवेळी संसदेत बॉम्ब हल्ला केल्यानंतर जे पॅम्पलेट फेकले होते त्या पॅम्पलेटवरचा हा छोटासा मजकूर. आम्ही मनुष्याच्या जीवनाला पवित्र समजतो आणि प्रथम प्राधान्य देतो. आम्ही एका अशा उज्ज्वल भविष्यावर विश्वास ठेवतो ज्यामध्ये प्रत्येक व्यक्ती पूर्णपणे शांती आणि स्वातंत्र्याचा अनुभव घेऊ शकेल. आम्ही मानवी रक्त सांडल्याबद्दल दुःखी आहोत, मात्र क्रांतीच्या माध्यमातून सर्वांना समान स्वातंत्र्य देण्यासाठी आणि मनुष्याद्वारे होणारे मनुष्याचे शोषण हे समाप्त करण्यासाठी या क्रांतीमध्ये काही क्रांतिकारकांना बलिदान देणे अनिवार्य आहे.
इंकलाब जिंदाबाद. या दोन घटनांमुळे संघटनेवर आणखी दबाव आला होता. सर्व क्रांतिकारी पुन्हा ब्रिटिशांच्या तावडीत सापडले. मात्र संघटनेचे विचार भगत सिंग आणि त्यांचे साथीदार देशाच्या घराघरात कानाकोपऱ्यात पोहोचले होते. भगत सिंग यांना समर्थन करण्यासाठी देशभरातून लोक एकवटली होती. पूर्ण स्वराची मागणी जोर धरू लागली होती. भगत सिंग यांची वाढती प्रसिद्धी आणि HSRA संघटनेला देशवासियांचं समर्थन ब्रिटिशांच्या पचनी पडलं नाही. यानंतर जवळपास 1.5 वर्ष तुरुंगवासात असणाऱ्या भगत सिंग, sukhdev आणि rajguru या क्रांतिकारकांना फाशीची शिक्षा झाली. त्याची तारीख 24 मार्च 1931 निश्चित करण्यात आली. मात्र देशातील परिस्थिती पाहता भगत सिंग यांना 23 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता फाशी देण्यात आली. 8 वर्ष या संघटनेने ब्रिटिशांची पाळंमुळं उपटून काढण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले होते, पण तत्कालीन ब्रिटिश आणि राजकीय दबावामुळे ही क्रांतिकारी संघटना डगमगली. जर यांचा लढा यशस्वी झाला असता तर कदाचित भारत 1930 दरम्यानच स्वतंत्र झाला असता. आजही या संघटनेचे विचार आजच्या पिढीसाठी तितकेच समर्पक ठरत आहेत. Gajawajaतर्फे सर्व हुतात्मा क्रांतिकारकांना सलाम. स्वातंत्र्य लढ्यातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.